जश्न ईद-ए-मिलादुन्नबी अर्थात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त ताज सोशल ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हे रक्तदान शिबिर forest railway lines Taj compound या ठिकाणी ठेवण्यात आले होते. त्याचे उद्घाटन solapur शहर जिल्ह्यातील प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. दरम्यान रक्तदान केलेल्या समाज बांधवांबद्दल नगरसेवक toufiq shaikh यांनी तसेच ताज सोशल ग्रुपतर्फे आभार मानले.
अल्लाह ताला का एहसान करम है, हर साल की तरह इस साल भी ब्लड डोनेशन कैंप यहाँ पर रखा गया है. हमारे प्यारे नबी इनके नाम पर, इनके नाम को ज़िंदा रखने के लिए उनके प्रति हमारी जो मोहब्बत है, एक जज्बा है, वो दिखाने का तो हम सब लोग को मौका मिलता है.
दरम्यान यावेळी मान्यवर बोलताना म्हणाले की रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे. कुठल्याही फॅक्टरीत किंवा कुठल्याही कंपनीमध्ये रक्त तयार होत नाही, मानवामधूनच रक्तनिर्मिती होत असते. सदरील रक्ताची किंमत ही न मोजण्या इतकी आहे, त्यामुळे वेळोवेळी आपण रक्तदान केलं पाहिजे असे आलेल्या प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणादरम्यान म्हटले.
अल्लाह ताला का एहसान करम है, हर साल की तरह इस साल भी ब्लड डोनेशन कैंप यहाँ पर रखा गया है. हमारे प्यारे नबी इनके नाम पर, इनके नाम को ज़िंदा रखने के लिए उनके प्रति हमारी जो मोहब्बत है, एक जज्बा है, वो दिखाने का तो हम सब लोग को मौका मिलता है. सभी कार्यकर्ते, पदाधिकारी अपने जिस्म का कीमती खून देकर हर समाज धर्म के लोगों, जो जिस तरह जाधव साहब ने बताया, हर समाज के धर्म के लोग जो अड़चन में रहते हैं, जिसकी खून की जरूरत रहती है, ब्लड की, उनको जरूरत के वक्त मदद करना ये हमारा फ़र्ज है, सवाब का काम है, नेकी काम है.
फार मोठा रक्तदान शिबिर या भागामध्ये घेतलेला आहे. आत्ताच नुकताच त्यांचं उद्घाटन झालेलं आहे की आज आपण solapur शहर महाराष्ट्रामध्ये बघितलं की संपूर्ण सगळ्या महाराष्ट्रामध्ये रक्ताचा तुटवडा आहे. रक्त अपुरं पडत असल्यामुळे कित्येक तर पेशंट रक्तापासून वंचित राहत आहे, कित्येक लोकांचा अपघात होत आहे.
सदर रक्तदान शिबिरामध्ये solapur शहर जिल्हा तसेच कर्नाटक राज्यातील युवक यांनी हिरिहिरीने सहभाग नोंदवत आपले मोलाचे दान म्हणजेच रक्तदान केले.